चे जे पोलीस निरीक्षक आहेत मोहन भोसले, रघुनाथ शेवाळे आणि भिंगारे यांच्या विरोधामध्ये कारवाई करून त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करावा असं माझं स्पष्ट या ठिकाणी मी अन्नत्याग आंदोलनासाठी कालपासून बसलो जवळपास या ठिकाणी मी 30 घंटे अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे. नंतर या ठिकाणी होम DYSP Makode स्वतः आले होते, PI Padalkar साहेब आले होते आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला लेखी देतो आहे आणि DYSP city DYSP Bhusare साहेब यांच्याकडे ती चौकशी चालू आहे आणि तुमचं जे काय म्हणणं आहे ते तुम्ही या ठिकाणी मांडावं. आणि त्यांनी SP सोबतही आमच्या वकिलांचं शिष्टमंडळाने चर्चा केली आणि त्यानंतर त्यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही या ठिकाणी चौकशी करतो आणि त्यानंतर त्यांच्या विरोधामध्ये कारवाई करतो. मी या ठिकाणी माझी रस्त्यावरली लढाई या ठिकाणी जरी आज थांबवत असलो, स्थगित करत असलो तरी माझी न्यायालयीन लढाई जी आहे ती मी उद्यापासून चालू करणार आहे. जे काही मी ऑनलाईन तक्रार दिली होती, त्याच्यानंतर लेखी जे काही तक्रार दिली होती, त्यानंतर आज त्यांनी काही लेखी आश्वासन दिलेलं आहे, त्या सगळे पुरावे मी घेऊन पेपरला आपल्या माध्यमातून ज्या काही बातम्या आलेल्या आहेत ते मी कोर्टामध्ये पण जाणार आहे आणि माझी जी न्यायालयीन लढाई ती मी उद्यापासून या ठिकाणी चालू करत आहे.